News Maharashtra K nine, आवाज जनतेचा. विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांच्या विकासाकरिता आणि शिस्तीच्या पालनात स्वावलंबी जीवन जगण्यासाठी स्काउट गाईड चळवळ महत्त्वाची आहे. भविष्यात येणारा पन्नासावा स्काउट गाईड मेळावा सुवर्ण महोत्सवी असून सर्वतोपरी सहकार्य करत आपण तो मेळावा अविस्मरणीय करू, असा विश्वास आमदार राम पाटील रातोळीकर यांनी स्काउट गाईड मेळाव्याच्या उद्घाटन कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून बोलताना व्यक्त केले. नांदेड जिल्हास्तरीय भारत स्काउट गाईड जिल्हा नांदेडच्या वतीने एकोणपन्नासावा स्काउट गाईड कब बुलबुल जिल्हा मेळावा कुंटूर तांडा येथील आश्रमशाळा येथे विविध शाळांच्या पथकाने दिमाखदार पथसंचलन, लेझिम, टिपरी, मनोरे, सामाजिक संदेश आणि विठ्ठल दर्शन आदी व्यक्तिरेखातून पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. या स्काउट गाईड मेळाव्याचे उद्घाटन रविवारी दुपारी एक वाजता राजेश कुंटूरकर यांच्या हस्ते करण्यात आले. या दिमाखदार सोहळ्याचे प्रास्ताविक आणि नांदेड जिल्ह्याच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर सविता बिरगे यांनी केले. सामाजिक दायित्व लक्षात घेऊन पहिल्या दिवशी चित्रकला, योगासन आदी स्पर्धा याबरोबरच भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. स्काउट पथकाच्या या कार्यक्रमात राजकीय नेते आणि कर्मचारी गावकरी यांनी रक्तदान करून आपला सहभाग नोंदवला. कुंटूर तांडा येथील संस्था चालक बालाजी पवार, बळवंत पवार, डॉक्टर विलास पवार, कर्मचारी नायगाव पसचे बीओ नंदकुमार काकडे यांच्या पूर्ण कर्मचारी वर्गांनी मेहनत घेऊन हा कार्यक्रम सुरेख नियोजनात घडवत आहेत, त्याबद्दल कौतुक केले. या कार्यक्रमात उद्घाटक म्हणून राजेश कुंटूरकर यांनी आपले विचार मांडताना स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांच्या मेहनतीचं कौतुक करून त्यांच्यातील देशभक्ती ही आदर्शयुक्त असल्याचे मत व्यक्त केले. या कार्यक्रमास गटशिक्षण अधिकारी नंदकुमार काकडे, विस्तार अधिकारी राठोड, सूर्याजी चाडकर, सूर्यकांत कदम, बाबूराव अडकिने, रुपेश कंटूरकर, मारुती कदम, मुअ संघटनेचे अध्यक्ष Shiparkar sir, More sir, Phasge sir आणि नकाते सर, संस्थेचे अध्यक्ष बालाजी पवार, सचिव बळवंत पवार, डॉक्टर पवार आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या प्रारंभी वीरगती प्राप्त होऊन नांदेड जिल्ह्यातील अंबुलगा येथील मरण पावलेल्या जवानास उपस्थित सर्वांच्या वतीने श्रद्धांजली वाहण्यात आली. मान्यवर पाहुणे आणि उपस्थित सर्वांचे स्काउट दस्ती, पुष्पगुच्छ आणि पुस्तक देऊन स्वागत करण्यात आले. रात्रीला शेकोटी पेटून सांस्कृतिक कार्यक्रम ठेवण्यात आला. या सांस्कृतिक कार्यक्रमात स्काउट गाईडच्या मुलामुलींनी अनेक भाषांमधील मराठी, हिंदी, बंजारा, तेलुगू धमाल असा डान्स सादर करण्यात आला. या सांस्कृतिक कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने महिला आणि पुरुषांची उपस्थिती होती. सोमवारी पाच तारखेला कुंटूरमधून स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या वेश धारण करून रस्त्याने नृत्य आणि देखावे सादर करण्यात आले. या शोभायात्रेची सुरुवात दी ओआसिस इंग्लिश मीडियम स्कूलला सुरुवात झाली आणि जिल्हा परिषद हायस्कूल या शाळेत या शोभायात्रेची सांगता झाली. जिल्हा परिषद शाळेतर्फे संपूर्ण स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांसाठी जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती.
महाराष्ट्र के नाईनसाठी प्रतिनिधी पवनकुमार पुठ्ठेवाड, कुंटूरकर, नांदेड. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.